जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, ही साई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आता आज आपण आहे ना सारण बनवतोय, करंजीचं सारण. तर ते पण आता पहिलंच मग आपण गोड पदार्थ म्हणून करंजी करायला घेऊ. तर करंजीचं सारण करून ठेवूया आणि मग जसं जसं लागतील तसं जसं थोड्या थोड्या करंज्या करायच्या. मग हा चांगलं थोडंसं तूप टाकलं आणि चांगलं परतून घ्यायचा हा रवा, कारण मग ते सारण राहतं ना, दोन तीन महिने तरी राहतं सारण. मग म्हणून छान असं परतून घेतलं ना, मग रवा चांगला भाजला जातो ना, मग ते सारण राहतं पण, कारण याच्यात खोबरं पण येतं ना, म्हणून आता चांगला परतून घेतला आपण. हां, चांगला खमंग भाजून घ्यायचा. खोबरं भाजून घेऊया मस्त असं खमंग असं, कारण ते राहतं ना मग खवट होत नाही, म्हणून छान असं आता खोबरं पण असं भाजून घ्यायचं. आणि सारण जास्तच कर म्हणजे थोडंसं करून ठेवते मी ना, म्हणून मग हे अर्धा किलो पाऊण किलो असेल का गं खोबरं, घरातच वाट्या किसलं ह्या वेळेला. हो, तर हे आणि पाऊण किलो रवा आहे, थोडासाच रवा काढून ठेवला एक किलोमधला, आणि हा खोबरं तेवढं. आता हे खोबरं, मग त्यामध्ये पिठी साखर छान असा भाजून घेऊया, खसखस भाजून घेऊया. पण काजू आणि बदाम असं ड्रायफ्रूट सगळे आहे ना असे फ्राय करून घेतलं. आता आपलं सारण तयार झालं. आता हा रवा भाजून घेतला आपण, हा रवा भाजून घेतला, हे खोबरं किसलेलं, पिठी साखर, ड्रायफ्रूट, खसखस आणि आता थोडीशी वेलची पावडर असं टाकलं की आपलं हे सारण तयार. तर पाऊण किलो रवा घेतला आहे, पाऊण किलो खोबरं घेतलं आणि खसखस घेतली पन्नास ग्राम आणि ड्रायफ्रूट आपल्या मर्जीनुसार आपण कसे टाकायचे तसे टाकू, है ना. असं करू. फक्त खोबऱ्याचं पण सारण होतं. मग सारणामध्ये पण प्रकार आहेत, कोणी यामध्ये मिल्क पावडर टाकतं, कोणी याच्यामध्ये खवा टाकतं. खव्याचे पण लवकर हे होतात ना, म्हणून लवकर खावे लागतात जर खवा टाकला तर. हे कसे टिकतात किती दिवस राहिले तरी, सारण पण राहतं. चला करूया आपण. वेलची पावडर टाकली, याचा चांगला छान खमंग वास येतो ना. आता हे सगळं आपण एकत्र करूया.
हे असं एकत्र केलं आता आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. आणि जेव्हा हवे असतील ना तेव्हा मनुके टाकायचे. ते मनुके थोडंसं हे होतं ना, जेव्हा आपल्याला हवं आहे तेव्हा मनुके टाकायचे त्यामध्ये. पिठी साखर अजून लागेल ना, असं मिक्स करून आता डब्यामध्ये भरून ठेवेल. जर हवं असेल तर याच्यामध्ये जेव्हा बनवायचं असेल ना तेव्हा मिल्क पावडर पण टाकू शकते मी. आणि प दहा बारा बनवायचे तर खवा पण टाकून त्या लगेच संपवाव्या लागतात ना खव्याच्या, म्हणून मग हे कसं सारण टिकतं पण छान. तर चला मग आता करंज्या करायला घेऊ, हे डब्यामध्ये भरून ठेवू आणि मग डब्यात भरून ठेवलं मग आता आपण कधी पण घेऊ शकतो. असं डब्यात भरून ठेवलं की आता हे बघून घ्यायचं थंड झालं का. थंड झालं की मग या डब्यामध्ये भरून ठेवायचं. हे बघ, या डब्यात असं मी भरून ठेवते. काय घेतलं, मैदा घेतला थोडासा आणि थोडा रवा घेतला. म्हणजे एक कप मैदा घेतला तर एक कप रवा घेतला. थोडं मीठ टाकलं. आता मोहन टाकूया. आता इथे थोडं मोहन टाकते, तुपाचं टाकलं मोहन, जेणेकरून मग आता पीठ आणि मग गरम आहे, मग असं हे थोडंसं हे करूया. आणि आता थोडंसं हे झालं की मग पीठ मळून घेऊया ना, कारण आहे ना मैद्याच्या तर करतो, मग फक्त मैद्याच्या पण करतात है की नाही, फक्त रव्याच्या पण करतात. आज मी काय केलं आता मिक्सिंग केलं रवा आणि मैदा, एक एक वाटी, आणि थोडं तूप टाकलं. आता हे पीठ मळून घेईल, थोडंसं थंड होऊ दे नाही का, चमच्यानेच घ्यायला हवं ना, कारण मग ना हे होतं हातात भाजतील, चटका लागेल, भरपूर फराळ करायचा आहे, मग चटको लागू शकतो ना, चटका लागला मग म्हणून. चला आता मळून घेऊया. हां, पीठ चांगलं असं हे करून घ्यायचं, म्हणजे ते तूप आहे ना ते सगळ्याला लागतं, सगळ्या पिठाला तूप लागतं. हे बघ, गरम नाही आता, आता पीठ भिजवून घेऊया. गणपती बाप्पा मोरया.
हां, स्वयंपाकाला बोलवायचं अन्नपूर्णा मातेला, अन्नपूर्णा माता ये आणि छानसं फराळ होऊ दे मस्त ह्या वेळेला की नाही, बाप्पाला नैवेद्य द्यायला. म्हणून अन्नपूर्णेचं नाव घ्यायचं, गणपती बाप्पाचं नाव घ्यायचं. असे स्वयंपाक करताना आपण म्हणावं, देवाचं भजन म्हणावं, गाणं गुणगुणावं, गाणं आवडत असेल तर गाणं, मग छान होतं मस्त स्वयंपाक. आणि आता आपला फराळ तर आपण करायचंच आहे ना आपल्याला. बघा असं पीठ मळून घेते. मग काय होईल ना, तो रवा पण आपण जास्त टाकला की नाही, तर तो रवा पण चांगला भिजला जाईल त्यामध्ये. चला आता आपण असं छानसं पीठ मळून घेऊ आणि जरा थोडा वेळ ठेवू मुरायला, आणि थोडंसं मुरलं की मग आपण करंज्या करायला घेऊ. चलो हे बघा आता आहे ना,
कुठे मोबाईल आहे का तुझ्या मोबाईल?
अशा चपात्या लाटून घेतल्या मोठ्या मोठ्या, ओटा धुवून घेतला व्यवस्थित आणि ओट्यावरच अशा मोठ्या मोठ्या अशा चपात्या करून घेतल्या, अशा हे करून घेतल्या. आता याच्यावर ना साठ्या लावेल. हे बघा, आणि हे तूप आणि हे कॉर्नफ्लॉवर, हे कॉर्नफ्लॉवर टाकते तुपात है ना, आणि हे मिक्स करून घेते. कॉर्नफ्लॉवर नसलं तर तांदळाचं पीठ पण घेऊ शकतो. हे साठे बनवते. हे कॉर्नफ्लॉवर टाकलं, अजून थोडंसं हे, तर हे आपण ना चपातीला लावायचं. हे ओट्यावरच आहे ना अशा लाटून घेतल्या मी. आता याच्यावरच अशा ह्या हे साठे लावते. कॉर्नफ्लॉवर आणि तूप हे मिक्स केलं. आता हे या याला लावून घेतलं. आता याच्यावर ही दुसरी चपाती ठेवली, दुसऱ्या चपातीला पण लावून घेतलं. आता ही त्याच्यावर तिसरी चपाती ठेवली. पुन्हा ही साठे लावून घेतली याच्यावर तुपाची, तूप आणि कॉर्नफ्लॉवर. पुन्हा एक चपाती ठेवली.
हे लावून घेते साठे, सगळीकडून लावून घेतले. आता पुन्हा ही एक चपाती ठेवली याच्यावर, थोडीशी लाटून घेते. ओट्यावर ठेवलं ना टेन्शन नाही राहत, मोठं करता येतं ना. आता पुन्हा लाटे करून घेते, पुन्हा याला सारखे लावून घेते. आणि आता इथून असं घट्ट वळकोंडी करून घेते, घट्ट वळकोंडी केली. अशा लाट्या करून घ्यायच्या आणि आता ह्या लाटायच्या. ह्याला असे लेयर येतात ना ना आता आपण मग ह्या करंज्या करताना मी काय करते, आता हे मिल्क पावडर टाकते, म्हणजे खवा न टाकता आता ही मिल्क पावडर टाकते. बघूया कशा होतात हा काय. मग त्या खवा टाकला तर मग अजून छान होतात नाही का खवेवाले. आता हे मिल्क पावडर टाकून आपण बघू, छान लागतात एकदम खव्यासारख्या मस्त असं. घेतली आता आपण बनवली ना ती, आता ती अशी दाबायची. आपण चिरोटे करताना पण तसंच करायचं आणि ही अशी लाटायची, अशी तशी लाटली ना तर मग हे होऊन जाईल ना, म्हणून ही अशी लाटायची, बरोबर लेयर्स पडतात मग. अशी लाटली ना हे बघ, मग करंजीला ना बरोबर असे लेअर पडतात. म्हणजे हे बघ, ही लाटी आहे, ही लाटी आहे ना आपण कर केली ती कापून काढल्या ना, ते असं न लाटता हे बघ, हे असं करून आणि मग ही अशी लाटायची. हां, मग त्या हे पडते, लेयर्स पडते. ठीक आहे, टाकूया. गणपती बाप्पा मोरया, अन्नदेवताभ्यो नमः. अशा मस्त आता छान छान आपल्या होतील आता. हे मंद आचेवरच आहे. हां, छोटीशी करंजी. आता हे करंजी टाकली. हे बघ, आता वरती बघ कसे असे मस्त लेअर पडतील, है ना. हे बघ, मी एकच करून दाखवले. ह्याला मग हे बघ, असं वरून टाकलं की बघ, हे बघ आपले लेअर दिसायला लागले लाईटली लाईटली. हे बघ, है ना, है ना, है ना. इतपत अशा काढून घेतल्या. करंजी म्हणजे ना सगळ्यांचा असा जीव का प्राण, म्हणजे आपला माझा तरी आहे बुवा, तुलाही आवडते ना आता, तर मला खूप आवडते करंजी.
हां.
हां, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीचं असं आता, पण मग मला आवडते करंजी. म्हणून आई आहे ना, आम्ही सासरवरून गे जायचो ना घरी माहेरी, तर आई एवढा मोठा डब्बा आहे ना, एवढा असा. आणि आधी पण काय आम्ही करायला नसायचो एवढं, आई बनवत बसायची, आजी आई असं बनवायचे.
हां.
आणि मग आम्ही मग नंतर जसं मोठं झालो तसं मग मदतीला, मग असं आईचं बघून बघून मग आपण शिकतो ना. आणि लग्न झाल्यावर पण आहे ना, आई अशा डब्बा भरून करायची, म्हणजे पोरी येतील आणि खातील नाही का. आम्ही मग त्या सगळ्या करंजीवरच ताव मारायचो. शेव पण मस्त अशी व्हायची. काही नाही, तुझ्या आठवणी, तुमच्या फराळ करतानाच्या काही आठवणी नाही का गं?
असं आपण करतो असंच करायचे.
पण तरी असं काही वेगळं असं जे आठवण, जसं आता मी म्हणते ना, आमच्या आठवणीत असायचं की आम्हाला करंजी आवडते ना, म्हणून आई अगदी एवढा मोठा आमचा डब्बा होता ना, तेवढ्या भरून ठेवायची अशी आई.
हं. हां. हां.
आणि मग आम्ही म्हणजे मस्त अशा मग असं ना लाडू, म्हणजे मला करंजी आवडायची.
हां.
आणि मग शेव पण खूप छान असायची आईची, तिखट अशी मस्त चकली.
हां.
आणि मग आत्ता आत्ता आम्ही कसं सगळ्यांचे फराळ गोळा म्हणजे एकत्र असं बसतो खायला आणि मग फराळ खातो.
हो. हो.
पण आत्ता किती वर्ष झाले ही अशी मजाच नाही आहे.
नाही.
आता कोण म्हणजे ज्योती वगैरे नंतरच येते नाही का. मग आपण आत्ता आता तरी तीन चार वर्ष झाले का जातो आहे, नाही तर मग मी म्हणायची माझा पार्लर आहे, दुसऱ्यांचं पण मग काय काय नाही काय आपल्या आपल्या सवडीनुसार असं यायचं.
हां.
मग आता आता येतो आम्ही जरा की गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे मग सण ह्यासाठी तर असतात ना की सगळेजणं भेटले पाहिजे, एकत्र आले पाहिजे, अशा त्या जुन्या आठवणी एकत्र केल्या पाहिजे. सण असतात कशाला ना, नाही का? नाही तर मग म्हणतं असं आम्ही आता काय वर्षाचे बारा महिने आपण काहीतरी खातोयच. आधी कसं होतं ना जुन्या काळात की हे ना लाडू करंजा, आता ही थंडीचे दिवस येणार बरोबर, मग थंडीच्या दिवसामध्ये स्निग्ध पदार्थ आपल्या पोटात गेले पाहिजेत, म्हणून मग काजू बदाम तेलाचं तुपाचं असं खाल्लं पाहिजे नाही का.
हम्म.
आधी असं होतं की ह्याच महिन्यामध्ये, आता तर आपण बारा महिने खातोय पण आपण ठेवली पाहिजे ती गोडी. आणि ना ब एकमेकांच्या स्वयंपाकघरातून वास यायला लागतो, सुहास असा नाही का दरवळतो. मग मुलं येऊन सांगायचे, आई आम्ही क आई शेजारी काकू ना करंजी बनवते, आई शेजारच्या काकू लाडू बनवत आहेत, की मग अशी ओढ असायची ना, सगळ्यांकडे ताटं जायची. तो परत हे जुने दिवस आले पाहिजे खरे, छान होते ते दिवस. आता काय चॉकलेट देतात, तर चॉकलेटमध्ये कॅलरीज नाही आहे का? हां, मिठाई देतात त्यामध्ये नाही आहे का? पण आपल्या घरामधली एक जरी एक लाडू एक करंजी खाल्ली तरी ते प्रेम, ते स्नेह, तो जसं तेलासारखा स्निग्ध पदार्थ थंडीला हवा आहे तसं मनाला पण हवा असतो ना. हं? तो पुन्हा केलं पाहिजे असं. आम्ही तर करतोच, आम्ही प्रयत्न करतो सगळ्याजणी जमा होऊ असं होतो ना. तर विदाऊट साच्याच्या मोनिकाने मोडल्या आता हे बघा, विदाऊट साच्याच्या मोडल्या आणि त्या बनवल्यात. साच्याच्या अशा सुंदर येतात, अशा मस्त आहे ना.
हम्म.
साच्यामध्ये म्हणजे एकसारख्या येतात ना, आणि ह्या आपण हाताने मोडतो तर मग त्या अशा येतात. पण मग काय ते पीठ वाढत जातं ना. जशी कशी मस्त आली बघ, खारीसारखी अशी आहे ना, सार खारीसारखी असं पापुद्रे. <laughs> जय अंबे. बघा आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच फराळ आम्ही काय काय करून दाखवू आता तुम्हाला, हो की नाही. आता काय काय आता पहिली झाली करंजी, मग हे होते लाडू, मग चिवड्याचे प्रकार, लाडूचे प्रकार. प्रयत्न करू की कारण अजून अजून काय काय करून दाखवायचा. तर आवडलं तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय अंबे. फोड ग, क्रिस्पी झाली की आपण बघूया. वाव, हे आतमध्ये तर मस्त जशी काय करंजीच आहे.
लेअर आहे.
<laughs> ए करंजीच आहे ती, पण जशी काय खारीच आहे अशी झाली.
हो. खारी. हो.
हां.
है ना, छान झाले, मस्त. हे बघ लेअर लेअर आलेत आतमध्ये आणि जसं काय आपण खारीच खातोय असे झाले.
हो.
वाव, मस्त. मग आपलं आपणच आपल्याला छान म्हणायचं आहे की नाही. तर कालच बघ स्वातीने माझ्या बहिणीने टाकलेलं की आपली पूजा आपणच करा, नाही का, कन्यापूजन होतं तेव्हा सगळेजण पूजा करतात तर तर आपली पूजा करा.
हां.
तर खरंच आहे, आपण पहिल्यांदा स्वतःला मान द्या, स्वतःवर प्रेम करा आणि मगच आपण दुसऱ्यावर प्रेम करू शकतो, नाही का. आणि आप म्हणूनच माझं स्वतःवर खूप प्रेम आहे असं म्हटलंच पाहिजे, हे की नाही. म्हणून तर आहे ना आपण मग छान छान काय काय गोष्टी करू शकतो ना आपण. म्हणून माझी दोन नंबर बहीण आहे ना, ती कशी म्हणते माहिती आहे का, खुश राहा आणि काय स्वस्थ राहा आणि मी खूप सुंदर आहे असं म्हणा. म्हणजे मी खूप सुंदर आहे, मी खूप खुश आहे, मी आनंदी आहे असं आपण इमॅजिन करायचं आणि मेडिटेशन करायचं, असं तिचं म्हणणं असतं. माझी बहीण दोन नंबर सुनीता, तर ती असं व्या सगळ्यांना योगा टीचर आहे ना ती, तर ती मग असं शिकवत असते. त्यामुळे मग आम्ही पण तिच्याबरोबर शिकणारच, बरोबर ना, कारण आम्ही बहिणी आहोत. तर मग <laughs> तर मग तिच्याप्रमाणे आपण पण विचार केलाच पाहिजे की मी छानच आहे आणि मी छानच बनवलेलं आहे आणि छानच आहे ना, आपण एवढं जीव ओतून केलं आहे, प्रेम ओतून केलं आहे, तर मग त्या ती वस्तू छानच झाली असेल. आणि बघ मोनिका, तेलकट नाही झालं बघ, असं तेलकट तेलकट लागत नाही बघ ना. मग असं हे फोडली आपण तरी अशी तेलकट वगैरे काहीच नाही वाटत आहे.
खुसखुशीत झालंय. खुसखुशीत.
म्हणून मग आपल्याला ही हेल्दीच आहे की नाही. तर मग कशी वाटली ती सांगा बरं का नक्की. एंबे.